पंचेचाळीस वर्ष झाले सर तिथं आम्हाला आमच्याकडे प्रूफ आहे पंचेचाळीस वर्षाचा. आजपर्यंत आम्हाला कुठली नोटीस नाही. आज का बरं आम्हाला नोटीस? आणि पर्याय आम्हाला आमच्या असताना तुमची जागा एवढी मोकळी झाली, चाळीस फुटाच्या पुढे जागा मोकळी झाली, तरी पण तुम्ही आम्हाला अजून दुकाना काढायला थोड्याला सांगताय. मग काय करायचं आम्ही सांगा.
पण त्याच्यानंतर लगेच त्यांचे ब- बांधकाम ते अतिक्रमण विभाग विभागाचे लोक आले, म्हणजे दोन तास तुम्हाला, दोन तास तुम्ही सगळं काढून टाका. मग आम्ही बघितलं, निम्म आम्ही निम्मे लोक फक्त मेहनत करतोय, बाकीचे पुढचे लोक काय करतच नाही. पुढे विचारलं तर म्हणे आम्हाला नोटीसच नाही. मग आम्ही त्यांना सगळं निदर्शनात आणून दिलं. तेव्हाच ते म्हणले ठीक आहे, इकडलं काढल्यानंतर मग तुम्ही काढा. पण आज परत आम्हाला इंटिमेशन देऊन गेलं तर तुम्ही उद्या काढून टाका.
गेल्या तीन चार दिवसापासून श्रीरामपूर शहरामध्ये जे रस्त्यावरती चालत असताना जे दिसतं की सारं शहर उद्ध्वस्त होत आहे. आणि माहिती घेतली असताना कळालं की बा हे अतिक्रमण विरोधामध्ये ही मोहीम नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ही चालू केलेली आहे. कशामुळं ही मोहीम चालू झाली ही माहिती नाही, लोकांना माहिती नाही. कशा पद्धतीने चालणार आहे त्याची लोकांना माहिती नाही. या शहरात लोक भांबावलेले आहेत, लोक घाबरलेले आहेत आणि अस्वस्थ झालेले आहेत. कशा पद्धतीने ही अतिक्रमण मोहीम राबवली जाणार आहे याचा कोणालाही माहिती नाही. ऐकीव माहितीचे अधिकारी एकमेकांना लोक सांगतात आणि म्हणून संपूर्ण शहरामध्ये घबराटीचं वातावरण तयार झाले. या तालुक्याला आमदार आहे, या भागामधला खासदार आहे, लोकप्रतिनिधी नगरपालिकेचा नगरपालिका बरखास्त असल्यामुळं नगरपालिकेचा नगराध्यक्ष किंवा नगरपालिकेचे नगरसेवक हे एक लोकप्रतिनिधी सध्या नाहीत. त्यामुळे की लोकांनी जायचं कुठे? आमदार, खासदार, या जिल्ह्याला पालकमंत्री यांनी अधिकाऱ्याची बैठक घेऊन किंवा अधिकाऱ्यांनी ही जी काही मोहीम आहे ही मोहीम मोहीम कशी राबवली जाणार आहे याची लोकांना माहिती दिली पाहिजे होती. म्हणजे लोकांनी स्वतःहून काही गोष्टी ते सहकार्य करू शकले असते आणि त्यांचे रोजीरोटी या व्यवसायामध्ये आहे, ते व्यवसायच आज उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळे लोकांचे प्रपंच उघड्यावर पडलेले आहेत.
आणि लोकांना कुणी आधार द्यायला तयार नाही हे समजल्यामुळं मी आज दुपारी श्रीरामपूरच्या जिल्हा बँकेची जी सभागृह आहे त्या सभागृहामध्ये यामध्ये जे ज्यांचे सफर झालेले आहेत किंवा ज्यांना याचा त्रास होतो झालेला आहे, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, अतिक्रमणग्रस्त लोक, अतिक्रमण पीडित जो लोक आहेत त्यांच्याशी मी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी आम्ही ही मीटिंग सभा आयोजित केली होती.
अतिक्रमण पीडित पीडित.
त्या ठिकाणी I Q माहितीचे अधिकारी I I क्यूची माहितीच्या अधिकारा आधी माहिती अधिकाऱ्याने आधाराने आम्ही त्या ठिकाणी थोडीशी चर्चा केली. संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु संबंधित प्रांतसाहेब आणि सी ओ हे नगरला पालकमंत्र्यांनी मिटिंग जी बोलवली त्या मिटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळं त्यांच्याशी आमचं काही बोलणं होऊ शकलं नाही. उद्या संबंधित अधिकारी जे आहेत प्रांत आणि नगरपरिषद सी ओ यांच्याशी संपर्क साधण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यानंतर पुढे काय करता येईल याचा निर्णय आम्ही करू. लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांची आणि लोकप्रतिनिधीची मिटिंग व्हायला पाहिजे होती. त्या ठिकाणी प्रसारमाध्यमं जे आहेत यांच्या प्रतिनिधीला त्यांनी बोलायला पाहिजे होतं आणि जे काही झाले होणार आहे, जे काही ते करणार आहेत याची माहिती या माध्यमातून प्रसारमाध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे होती. ते न झाल्यामुळं सारी घबराट निर्माण झालेली आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.